सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. बघा, आज योगायोगाने मार्गशीर्ष गुरुवारी श्री दत्त महाराजांची जयंती तिथी आलेली आहे, त्यामुळे आज दुर्मिळ योग बनत आहे. म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती कधीतरीच असा योग पाहायला मिळतो. खरं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा पवित्र कामांची सुरुवात करण्यासाठी, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी संपूर्ण मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत केलं जातं, महालक्ष्मीच्या सेवा केल्या जातात, महालक्ष्मीच्या ज्या काही विधियुक्त पूजा उपासना आहेत, काही पूजा असतात सत्यनारायणासारख्या पवित्र, तर ह्या पूजासुद्धा मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून केल्या जातात. आता आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये सकाळपासनं महालक्ष्मी व्रताची सुरुवात झाली असेल, कुणी आज नवीन सेवांची सुरुवात केली असेल, कुणी कुंकुमार्चन केलं असेल, कुणी पोथी वाचली असेल, कुणी महालक्ष्मीची आरती केली असेल, म्हणजे प्रत्येकाने यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल. बघा, <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष गुरुवारी करावायचा एक छोटासा उपाय सांगणार आहे. अत्यंत साधी सोपी सेवा तुम्ही समजा. तुम्हाला फक्त आज संध्याकाळी दिव्यात या दोन वस्तू सांगतीये, त्या घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. या सेवेने किंवा या उपायाने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, महालक्ष्मीची कृपा लाभेल, ज्यामुळे तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती होईल, सतत घरात होणारे क्लेश थांबतील, तुमच्या घरात सकारात्मकता येईल. तसंच बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे पैशांचे बंद झालेले मार्ग आहेत किंवा धनप्राप्तीचे जे बंद असणारे मार्ग आहेत ते या सेवेने या उपायाने चहूबाजूने खुलतील. बघा, आज मार्गशीर्ष गुरुवारी ही सेवा तुम्ही केली, चहू बाजूने चहू दिशांनी घरात आणि तुमच्या आयुष्यात पैसा यायला सुरुवात होईल. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अक्षरशः पाणी भरेल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगतेय हा संध्याकाळी 6 साडेसहा वाजता करायचा आहे, कारण <coughs> 6 ते साडेसहाची वेळ हे लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे. समजा तुम्ही ऑफिससाठी बाहेर असाल किंवा तुम्हाला वेळ नाही मिळाला, तुम्ही व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर अगदी 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, एक छोटी मातीची पंटी किंवा तुमच्याकडे कुठल्याही पंचधातूचा धातूचा दिवा असेल तो घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे, गाईचं तूप. बघा, आता गाईचं तूप बऱ्याच लोकांकडे नसतं, पण किराणा दुकानात 20 रुपयाला एक छोटं गाईच्या तुपाचं पॅकेट सहज मिळतं. 20 रुपये, फक्त 20 रुपये. 20 रुपयाचं एक छोटं पॅकेट आणलं तरीही चालेल.
हे तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक वात घालायची आहे. ज्यांच्याकडे गोल वात आहे, फुल वात आहे त्यांनी फुल वात घाला, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी मग एक मुखीची कुठली वात असते ती घाला. दिव्यामध्ये छान वात घातली की हा दिवा तुम्हाला देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. रेग्युलर आज सकाळपासून जो दिवा आपण लावलाय तो वेगळा आणि हा इच्छापूर्तीचा दिवा जो तुपाचा सांगतीये तो वेगळा. त्यामुळे जो कुठला दिवा अगोदर लावलाय तो वेगळा लावायचा आहे आणि हा वेगळा. ठीक आहे. आता <coughs> सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी प्लेट घ्यायची किंवा एक छोटं ताम्हण घ्यायचं. त्या ताम्हणात किंवा प्लेटमध्ये एक <clears throat> हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. छान स्वस्तिक काढून झालं की त्या स्वस्तिकाच्या वरती थोडे तांदूळ घालायचे, थोडेसे तांदूळ घालायचे. या तांदळाच्या वरती हळदी कुंकू थोडं अर्पण करायचं. ही प्लेट देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर जिथे कळस स्थापन केलेला आहे तिथे ठेवायची. आणि आता याच्यावरती, या तांदळांच्या वरती हा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा पेटला, प्रज्वलित झाला की त्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आणि 2 अख्ख्या हिरव्या वेलच्या घालायच्या. ह्या 2 वस्तू घातल्यानंतर एक चिमूटभर त्याच्यामध्ये दालचिनीची पावडर सुद्धा घालायची. बघा, खडा मसाल्यांमध्ये जी दालचिनी घेतो त्याची थोडी एक चिमूटभर पावडर सुद्धा त्या तुपामध्ये घालायची. आता जसा दिवा पेटेल, जसं त्याच्यासोबत तूप प्रज्वलित होईल, पेटेल, तसं त्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला सुगंध देतील. संपूर्ण घरामध्ये जसा याचा सुगंध पसरायला सुरुवात होईल तशी बाहेर असणारी, घराच्या आवारात असणारी, घराच्या उंबरठ्यावर असणारी किंवा घराच्या अवतीभोवती कुठेही असणारी महालक्ष्मी माता, लक्ष्मी माता या सुगंधाने आपल्या घराकडे अट्रॅक्ट होईल, आकर्षित होईल. जसा हा दिवा तुम्ही प्रज्वलित कराल आणि त्यासोबत जसं तुम्ही महालक्ष्मी अष्टकमाचे पाठ कराल तशी महालक्ष्मी अक्षरशः आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये जर आज आली तर ती कायम आपल्या घरामध्ये वास्तव्य करेल. आता दिवा लावल्यानंतर तिथे आसन घालून बसायचं आहे आणि 7 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदास्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम 7 वेळा म्हणायचं. त्यानंतर जो कुठला दिवा आपण तिथे लावलेला आहे तो जोपर्यंत त्यातलं तूप संपत नाहीये, जोपर्यंत तो दिवा विझत नाहीये तोपर्यंत तिथे प्रज्वलितच ठेवा. बघा, हा उपाय तुम्ही मार्गशीर्षातल्या प्रत्येक गुरुवारी करू शकता, फक्त किंवा फक्त एक गुरुवारी करू शकता. पण या उपायाने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे हा महिना संपण्याच्या आतच तुम्हाला अनुभव येईल, लक्ष्मीची प्रचिती येईल, साक्षात स्वरूपाने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल, वास्तव्य करेल. <clears throat> ज्या काही पैशांच्या अडचणी होत्या, धनाचे जे काही प्रॉब्लेम होते ते ह्या मार्गशीर्ष महिन्यापर्यंत पूर्णपणे सुटत जातील. आता मी तुम्हाला दुसरी सुद्धा एक छोटीशी सेवा सांगतेय.
आज संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी एक 6, 6:30 किंवा फार फार 9च्या आत उंबरठ्याच्या समोर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर तुम्हाला एक मातीची पंती किंवा मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे. खड्यांचं किंवा बारीक जे कुठलं शक्य असेल तर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ तिथे घातलं त्या मातीच्या भांड्यामध्ये की त्या मिठाच्या वरती बघा, त्या मिठाच्या वरती तुम्हाला एक शुद्ध तुपाचा नाही तर एक शुद्ध तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. मिठावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक फूल तिथे अर्पण करायचं आहे. थोड्याशा पिवळ्या मोहऱ्या ज्या असतात या पिवळ्या मोहऱ्या तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये मोजून 11 फुलवाल्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. 11 फुलवाल्या लवंग अर्पण करत असताना प्रत्येक वेळी एक लवंग हातात घ्यायची आणि लवंग हातात घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणून ही लवंग अभिमंत्रित करून त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात घालायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ती अभिमंत्रित करायची, पुन्हा त्या तुपात किंवा तेलात अर्पण करायची. अशा घेतलेल्या 11च्या 11ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या तुपात किंवा तेलामध्ये अर्पण करायच्या आहेत. सगळ्या लवंगा अर्पण करून झाल्या, कमलात्मक मंत्र म्हणून झाला की हा दिवा तिथेच आपल्या उंबरठ्याच्या समोरच तसाच पेटताच ठेवायचा आहे. जेवढा वेळ पेटता राहील तेवढा वेळ पेटताच ठेवा. दिवा विझला की त्याच्यानंतर थोड्या वेळाने काय करायचं, त्या लवंगा काढून घ्यायच्या. 11च्या 11ही लवंगा दिव्यातून काढून घ्यायच्या. 11च्या 11 लवंगा तुळशीच्या जवळ घेऊन जायच्या. जिथे कुठे तुळशीचं रोप आहे, बघा तुळशीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे, त्यामुळे तुळशीजवळ या लवंगा घेऊन जायच्या आणि तुळशीच्या मातीमध्ये ह्या सगळ्या लवंगा गाडायच्या. जर आज तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा जर तुळशीच्या मातीमध्ये गाडल्या, तुम्हाला कायम यशाची प्राप्ती होत राहील, घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्या घरात राहून माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. बघा या उपायाने घराची भरभराट होईल आणि घरामध्ये नेहमीच बरकत येईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. <coughs> आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.